If you fail to plan, you are planning to fail. याचा अर्थ योग्य नियोजन न करणे म्हणजे आपणच आपल्या अयशस्वी होण्याची योजना आखणे होय. हे प्लॅनिंगच्या बाबतीतील एक प्रसिद्ध वाक्य आहे बेंजामिन फ्रँकलिन यांचे. हे अनेकदा ऐकून ऐकून गुळगुळीत झालेले वाक्य, या वाक्याची प्रचिती त्यांनाच येते ज्यांची संधी 1 किंवा 2 गुणांनी हुकलेली असते. म्हणून नमूद वाक्याला अनुलक्षून डिपार्टमेंट परीक्षेसाठी असलेल्या भाषेसाठीच्या 25 गुणांपैकी योग्य नियोजनांती 23+ गुण कसे मिळविता येतील याचा भविष्यात आपणही अनुभव घ्यावा, ह्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी विषयाशी निगडीत असलेल्या सन 2008 ते सन 2023 दरम्यान झालेल्या आयोगाच्या डिपार्टमेंट PSI परीक्षेतील कोणत्या घटकावर किती प्रश्न आले, त्यांची काठिण्य पातळी काय होती, कोणकोणत्या घटकास जास्त महत्त्व द्यावे, कोणत्या घटकास कमी महत्त्व देऊन त्याचा कमी अभ्यास केला तरी चालेल, कोणत्या घटकास केवळ ठळक मुद्द्यांचा अभ्यास केला तरी चालेल किंवा कोणत्या घटकाचा सखोल अभ्यास केला पाहिजे, ह्या आणि अशा अनेक प्रश्नांची उकल आपण पुढच्या स्लाइडमध्ये माइंड मॅपच्या साहाय्याने पाहूया. ज्यायोगे होईल काय, अनावश्यक घटक वाचण्यामध्ये आपण घालेल त्या संभाव्य वेळेची बचत करून आवश्यक घटक वाचण्यावर अधिक लक्ष देता येईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला शेवटी 2008 ते 2023 दरम्यानच्या संबंधित परीक्षेतील सर्व मराठी व्याकरणाच्या प्रश्नांचा समावेश असलेली एक PDF फाईलची लिंक देतो, ती अवश्य पाहून घ्या, म्हणजे परीक्षेतील प्रश्नाचा तुम्हाला आवाका कळेल. एकूणच आपल्याला मराठी व्याकरण अभ्यासाची योग्य दिशा मिळण्यासाठी ह्या व्हिडिओचा निश्चितच फायदा होईल, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, माझ्या police बांधवांना मानाचा जय हिंद. अभिनव भारत इन्स्टिट्यूटच्या आजच्या आपल्या या departmental PSI integrated batch प्रस्तुत मराठी व्याकरण भागामध्ये आपले स्वागत आहे. मी गणेश कराडकर, नितीन प्रकाशनच्या mo ra valimbe सुगम मराठी व्याकरण या मराठी व्याकरण गीता असलेल्या पुस्तकाचा संपादकीय टीमचा सदस्य, वाळंबेंच्या पुस्तक संचापैकी शब्दरत्नचे संकलन व लेखन आणि विश्वसनीय मराठी व्याकरण या पुस्तकाचे लेखन व संपादन मी केलेले आहे. यापूर्वी माझी शिक्षक, तलाठी, लिपिक टंकलेखक आणि PSI पदासाठी निवड झालेली असून त्यापैकी मी सध्या PSI म्हणून नेमणुकीस आहे. हा व्हिडिओ सध्या बनवण्याचे प्रयोजन असे आहे की तुम्हा सर्वांना माहिती आहे, नुकतीच departmental PSI परीक्षा चालू राहण्याविषयी शासनाचा निर्णय झालेला आहे. जागा देखील शिल्लक आहेत आणि ॲड कधीही येऊ शकते.
पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की सध्या माझ्या आसपास, माझ्या ऑफिसमध्ये आमचे जे कलिग्ज आहेत त्यांच्यामध्ये सध्या जी चर्चा आहे ती म्हणजेच की परीक्षा किती गुणांची होईल, त्यामध्ये कोणते विषय असतील, अभ्यासक्रम आल्यानंतर अभ्यासाला लागायचे का आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे, आत्तापासून आपण अभ्यासाला लागलो आणि अभ्यासक्रम बदलला तर वेळ फुकट जाईल. ह्या आणि अशा असंख्य प्रश्नांबद्दल मला असे वाटते की ह्या विषय चर्चेमध्ये तुम्ही भाग न घेता, तुमचा स्वतःचा अनमोल असा वेळ न दवडता तुम्ही आपल्या वेळेनुसार अभ्यासाचे सटीक नियोजन करून अभ्यासाला सुरुवात करायला हवी आणि सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये सातत्य ठेवायला हवे. लक्षात घ्या, परीक्षा पद्धतीत किंवा अभ्यासक्रमामध्ये काहीही बदल झाला तरी मराठी व इंग्रजी हे दोन भाषा विषय कायम असतील. कायदे अनिवार्यच आहेत. चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे परीक्षेचे घटक कायमच असतात. म्हणजेच काय, थोडक्यामध्ये आपण जास्तीत जास्त अपेक्षा केली अभ्यासक्रम बदलेल तर बदलेल काय म्हणून त्याच्यामध्ये, तर गुणांकन पद्धतीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे किंवा जास्तीत जास्त एकाच पेपरमध्ये विद्यमान सर्व विषय घटक हे समाविष्ट केले जातील, या पलीकडे काहीही बदल होणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, अभ्यास तर तुम्हाला आता आहे तेवढ्याच घटकांचा करावा लागेल, म्हणून अशा भाकड गोष्टीमध्ये तुम्ही वेळ घालायला नको. लक्षात घ्या, पहिल्यांदा खाकी घालण्याचे तुमचे स्वप्न होते ते पूर्ण झाले, आता त्यावर स्टार लावण्याची वेळ आलेली आहे. आता जी हाती आलेली सुवर्ण संधी आहे तिला दौडू नका. ध्यानात घ्या, नदीच्या काठी बसून पोहण्याची पुस्तके वाचल्याने पोहणे शिकता येत नाही, त्यासाठी पाण्यामध्येच उतरावे लागते. तुम्ही आता पाण्यात उतरलात त्याबद्दल तुमचे विशेष धन्यवाद. चला, जास्त वेळ न दवडता आजपासून आपण सर्व मिळून आगामी departmental PSI पदासाठी मराठी विषयामध्ये 25 पैकी 23 प्लस गुण कसे मिळविता येतील यासाठी सोप्या व स्मार्ट पद्धतीने अभ्यासाच्या तयारीला लागूया. मी व्हिडिओच्या सुरुवातीपासून departmental PSI परीक्षेमध्ये आपण मराठी विषयाचे जे महत्त्व सांगत आलो किंवा आपण जे महत्त्व पाहतो त्याचा विश्वास तुम्हाला एका उदाहरणातून मी देतो. आपल्या DPSIला 2023च्या पूर्व परीक्षेमध्ये कट ऑफ लागला होता 36.5 गुणांचा. किती? 36.5. म्हणजेच इथे मराठीमध्ये 25 पैकी तुम्ही 23 आणि अन्य विषयामध्ये 75 पैकी 14 गुण जरी मिळवले असते तरी तुमचा निकाल पक्का होता. अर्थात तुम्हाला सेफ साईड म्हणून अन्य घटकामध्ये 75 पैकी किमान 25 गुण तरी मिळायला हवेत.
हे सांगण्याचा मथितार्थ असा आहे की तुम्ही मराठीमध्ये 25 पैकी किमान 23 प्लस गुण जर मिळविले आणि हे मिळवणं योग्य नियोजनाअंती शक्य आहे आणि हे आमच्याकडे आमच्या बाबतीत घडलेलं आहे. आमच्या बाबतीमध्ये घडलं ह्यासाठी म्हणतोय की 2023च्या बॅचमधील आमच्या 39 जणांना पहिल्या कीनुसार 20 प्लस गुण मिळालेले होते. त्यामुळे या विषयाचे निकालातील महत्त्व लक्षात घ्या. त्यात मिळवलेल्या प्रत्येक गुण तुम्हाला इतरांपेक्षा पुढे घेऊन जातो आणि हे गुण मिळवणे योग्य नियोजनांती सहज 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 सोपे आहे. चला तर मग योग्य नियोजन काय ते आपण या स्लाइडच्या माध्यमातून पाहूया. या ठिकाणी मी मागील <clears throat> परीक्षेचे विश्लेषण केले आहे. 8 परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नांचे आपण विभाग वाईज विश्लेषण केलेलं आहे. पहिल्यांदा मराठी विषय, मराठी व्याकरण, त्यामध्ये शब्दसंग्रह घटक आणि उतारे व आकलन घटक. तर पहिल्यांदा पाहूया आपण मराठी व्याकरणाविषयी <clears throat> चे घटक. त्यामध्ये घटक 1 ते घटक 21 यामध्ये 2008 ते 23 दरम्यान आयोगाने कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारलेले आहेत हे या तक्त्यामध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. त्यामध्ये शेवटी एकूण प्रश्नांची संख्या दिलेली आहे. अभ्यासासाठी किंवा तुमच्या आकलनासाठी याचा एक स्क्रीनशॉट घ्या. चला पुढची स्लाइड पाहूया. शब्दसंग्रहाचे घटक. यामध्ये घटक 1 ते घटक 7 यामध्ये आयोगाने 2008 ते 23 दरम्यान कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारले ते या तक्त्यामध्ये दिलेले आहे. पुढे जाऊया. स्लाइड 3 यामध्ये उतारा व आकलन या घटकावर प्रश्न दिलेले आहेत. यामध्ये लक्षात घ्या तुम्ही <clears throat> 2008 ते 16 यामध्ये तुम्हाला आकलनासाठी 10-10 प्रश्न दिसतात आणि त्यापुढे 5-5. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आयोगाची अभ्यासक्रम जो होता 8 ते 16 दरम्यानचा तो होता मराठीसाठी 50 गुणांचा, 40मध्ये व्याकरण आणि शब्दसंग्रह यायचा आणि 10 गुणांमध्ये 2 पॅसेज यायचे, 2 उतारे असायचे, त्याच्यामध्ये 5-5 प्रश्न दिले जायचे. आता 2017 पासून नवीन अभ्यासक्रमानुसार तुम्हाला 25 प्रश्न दिले जातात. त्यापैकी 20 प्रश्न हे शब्दसंग्रह आणि मराठी व्याकरणसाठी असतात आणि 5 प्रश्न हे उतारा व आकलनसाठी असतात. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी थोडक्यात कोणत्या घटकावर आयोगाने कसे प्रश्न विचारलेले आहेत, किती प्रश्न विचारलेले आहेत हे आपण पाहिलेलं आहे. आता या पुढच्या स्लाइडमध्ये पाहूया आपण. स्लाइडमध्ये की प्रश्न विचारलेले आहेत त्यांची काठिण्य पातळी काय आहे, कोणत्या वर्षी कोणत्या घटकावर जास्त प्रश्नांचा भर दिलेला आहे ते आपण पुढच्या माइंड मॅपच्या सहाय्याने पाहूया.
हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> व्याकरण, आता व्याकरण भागामध्ये एवढे घटकावर प्रश्न आलेले आहेत. हे घटक मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो, म्हणजे आपल्याला अभ्यासाची दिशा ठरवण्यासाठी सोपे जाईल. पहिल्यांदा बघा, पहिला घटक आहे भाषा, लिपी व व्याकरण. याच्यावर एकच प्रश्न आलेला आहे. वर्णमाला 18 प्रश्न, संधी, नाम, लिंग, वचन, विभक्ती, क्रियापद विचार, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, वाक्यविचार, प्रयोग, वाक्यांचे प्रकार, विरामचिन्हे, शब्दसिद्धी, समास आणि शब्दशक्ती. तसेच शब्दसंग्रह घटकावर प्रश्न पाहूया. समानार्थी शब्द, शब्दसंग्रह या विभागामध्ये आपण घटक पाहतोय. या घटक आहेत समानार्थी, विरुद्धार्थी, शुद्ध शब्दसूची, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अनेक अर्थ शब्द, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द आणि म्हणी. तर हे जे आपले विभाग आणि घटक आहेत त्यांच्यावर या प्रकारे आयोगाने भर दिलेला आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये <clears throat> प्रश्न कसे आले ते जर पाहायचे, आता उदाहरणार्थ प्रयोग पाहूया. प्रयोग प्रश्न या पद्धतीने प्रश्न आलेले आहेत. आता समजा प्रयोग कसे आलेत, प्रयोग या प्रश्नांकडे आपण पुढे जाऊन या प्रश्नांकडे येऊया. तर अशा पद्धतीने आपण हे थोडक्यामध्ये अभ्यासाचे स्वरूप पाहिलेले आहे. ओके, तर ह्यामध्ये काय झालं, आपण जे दोन स्लाइड्स पाहिल्यात त्याच्यामध्ये मागील प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर आपल्या लक्षात असे येते की व्याकरणावर साधारणतः 60 ते 70% प्रश्न येतात आणि शब्दसंग्रहावर 30 ते 40% प्रश्न विचारले जातात. व्याकरणातही वर्णमाला, संधी, शब्दांच्या जाती, प्रयोग, समास यावर अधिक भर दिला जातो. तर शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार आणि म्हणी हे घटकावर हमखास प्रश्न येतात. आता पुढे पाहूया आपण पुढच्या स्लाइडमध्ये आपण आपल्या शिकवण्याची पद्धती कशी असेल याबद्दल थोडक्यात 2 मिनिटात माहिती पाहूया. 2 मिनिटामध्ये आपण प्रयोग हा धडा समाप्त करू. यासाठी उदाहरण पाहूया. लक्ष्मण फणस खातो, लक्ष्मणाने फणस खाल्ला, लक्ष्मणाने फणसास खाल्ले. या तिन्ही वाक्याचा अर्थ एकच वाटतो, पण यांचे प्रयोग वेगळे आहेत. लक्ष्मण फणस खातो या वाक्यामध्ये 3 शब्द आहेत. 3 शब्दामध्ये लक्ष्मण फणस खातो, लक्ष्मण हा खाणारा आहे. खाण्याची क्रिया कोणा व्हायली? लक्ष्मणा फणसा व्हायली. खाणारा कोण? लक्ष्मण. जो खातो, जो क्रिया करतो तो कर्ता.
क्रिया ज्याच्यावर घडते किंवा जो क्रिया सोसतो तो फणस, फणस म्हणजेच कर्म, आणि ज्याने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो तो खातो, खातो म्हणजे क्रियापद. तुर्तास आपण या वाक्यामध्ये फक्त कर्ता आणि कर्म याबद्दल बोलूया. याच्यामध्ये लक्ष्मण फणस खातो, लक्ष्मण हा कर्ता, कर्त्याला कुठलं तर प्रत्यय लागलंय का? लक्ष्मणाने, लक्ष्मणास असं काही लागलंय का? नाही. म्हणजेच ज्या वेळेस कर्त्याला कुठलंही प्रत्यय लागलेलं नसते त्यावेळेस तो कर्ता कर्तरी प्रयोग असतो. कोणता प्रयोग? कर्तरी. दुसरं वाक्य पहा, लक्ष्मण कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय लागलाय ने, कर्त्याला प्रत्यय लागला, कर्माला प्रत्यय नाही लागला, म्हणून तो कुठला प्रयोग असतो? कर्मणी. कर्त्याला प्रत्यय नाही कर्तरी, कर्माला प्रत्यय नाही कर्मणी, आणि कर्त्याला प्रत्यय आहे कर्मास देखील प्रत्यय आहे म्हणजे भावे. लक्षात घ्या, लक्ष्मण कर्ता, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणून कर्तरी प्रयोग. लक्ष्मणाने यामध्ये कर्ता, कर्त्याला प्रत्यय आहे, क्रियापद कर्माला प्रत्यय नाही म्हणून कर्मणी, आणि तिसऱ्या वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे म्हणून भावे. पुढच्या स्लाइडकडे चला. बघा, आपण पाहिलेलं लक्ष्मण फणस खातो, पुन्हा एकदा ब्रीफमध्ये पाहूया. लक्ष्मण कर्ता, का करतात? त्याने कार्य केलेलं आहे म्हणून. फणस ज्याच्यावर कार्य घडलेलं आहे किंवा ज्यानं कार्य सोसलेलं आहे म्हणून फणस हे कर्म, खातो हा क्रियापद. तर इथे पुन्हा एकदा कर्त्याला प्रत्यय नाही म्हणून कर्तरी प्रयोग. या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय आहे पण कर्माला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही पण कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून कर्मणी प्रयोग. आणि लक्ष्मणाने फणसास कर्ता आणि कर्मास दोघांनाही प्रत्यय आहे म्हणून भावे. बघा, कर्त्याला प्रत्यय नाही कर्तरी, कर्माला प्रत्यय नाही कर्मणी, पण कर्त्याला प्रत्यय आहे. इथं छोटी एक अट ठेवा की कर्त्याला प्रत्यय असावे पण कर्माला प्रत्यय नसावे, कर्त्यास व कर्मास प्रत्यय आहे म्हणून भावे. तर अशा पद्धतीने पुढे जाऊया. हा झाला आपला चला आता घेऊया ह्या पाठावरील प्रश्न. 2011मध्ये प्रयोग या पाठावर हे 3 प्रश्न आलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा, एक वाक्य, ललिता पाणी आणते. आणणारी कोण? ललिता. आणण्याची क्रिया कोणावर होते? पाण्यावर, म्हणजे पाणी. ललिता आणणारी म्हणून ललिता हे काय झालं? कर्ता. पाणी हे झालं कर्म आणि आणते हे क्रियापद. हे बघा, ललिता आपल्याला काय ओळखायचं आहे? कर्तरी प्रयोगाचे वाक्य, सकर्मक, ज्याच्यामध्ये कर्म आहे असा कर्तरी प्रयोग. हा बघा, ललिता पाणी आणते, ललिताने पाणी आणले, ललिताने पाणी आणावे, ललिताने यायचे होते. याच्यामध्ये ललिता पाणी आणते, ह्यामध्ये आपला कर्तरी प्रयोग पाहताना आपण काय पाहिलेलं आहे? कर्त्याला प्रत्यय नसावा. हे बघा, कर्त्याला प्रत्यय पहिल्या ह्याच्यामध्ये नाही, दुसऱ्या ह्याच्यामध्ये आहे, तिसऱ्या ह्याच्यामध्ये आहे, चौथ्या ह्याच्यामध्ये आहे. संपलं. आपला प्रयोग कुठला? एक, ललिता पाणी आणते, सकर्मक कर्तरी प्रयोग. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. आईने प्रयोग ओळखायचे आहेत आपल्याला. आता या ठिकाणी वाक्य दिलेलं आहे, आईने मधुराला बोलावले. प्रयोग कोणते आहे? कर्तरी, भावे, कर्मणी आणि संकीर्ण. आता बघा, आईने मधुराला बोलावले, प्रयोग ओळखा. आईने बोलावले, बोलवणारी कोण? आई. बोलवण्याची क्रिया कोणावर होते? मधुरावर. म्हणजेच बोलवते आई, आई क्रिया करते, क्रिया करते म्हणजे आई करता, आणि मधुरा बोलवण्याची जिच्यावर क्रिया होते ती कर्म. ओके, मधुरा कर्म. बघा, कर्त्याला प्रत्यय लागलाय का? लागला. कर्माला लागलाय का? लागला. म्हणून वाक्यातील प्रयोग ओळखा. कोणता प्रयोग आहे? भावे प्रयोग. चला, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आपल्या 2 ते 3 मिनिटांमध्ये शिकविलेल्या पाठाचं या ठिकाणी उपयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या त्या पाठामध्ये अशा पद्धतीने आपल्याला त्या त्या पाठाच्या नंतर असे प्रश्न घ्यायचे आहेत. अगदी स्मार्ट पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाऊन पाहूया एक शब्दसंग्रह घटक. पुन्हा येऊया आपल्या मूळ पाठाकडे. याच्यामध्ये शब्दसिद्धीमधला एक पाठ घेऊया आपण. शब्दसिद्धी, शब्दसिद्धी. चला 2011चे पुन्हा एकदा प्रश्न पाहूया.
या ठिकाणी थोडे जास्त प्रश्न आहेत, इकडे होत. हां, हे बघा, हा एक पाठ आहे शब्दसंग्रह. आता हे लक्षात कसे ठेवायचे शब्द? शब्द लक्षात ठेवण्यासाठी प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला परभाषीय किंवा स्वभाषीय शब्द येतात. ते शब्द लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. पूर्ण शब्दांच्या आपण या ठिकाणी ट्रिक्स बनवलेले आहेत. तर बघा, घी, दादर, शेठ, दलाल हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीमध्ये रूढ झालेले आहेत? कोणत्या भाषेतून झाले आहेत? एक अरबी, 2 गुजराती, 3 कानडी आणि चौथा आहे फारसी. तर हे शब्द आपल्याला गुजराती भाषेतून आलेले आहेत. मग हे शब्दासाठी आपण ट्रिक्स पाहताना कसं शिकू? घ्या, एक नमुना घेऊया. आता आपण प्रश्न पाहिला, त्याचं उपयोजन थोडक्यात करूया. आता गुजराती शब्द होता तो. आता गुजराती शब्दामध्ये कोणते शब्द पुन्हा पुन्हा येतात? या शब्दामध्ये पुन्हा पुन्हा दादर, त्यामध्ये दलाल, सेठ, डब्बा, गाडीशेव, घी, खमंग, ढोकळा. ह्याचं एक वाक्य आपल्याला लक्षात ठेवायचं. हे वाक्य कसं असेल? गुजरातच्या दादरच्या किंवा दादरच्या गुजराती दलाल सेठकडून डब्बा भरून घी घे, गाडीशेव लावून खमंग ढोकळा बनवायचा आहे. दुसरं बघा, अशाच पद्धतीने हिंदी शब्द येतात. ते नेहमी नेहमी येणारे शब्द दाम, तपास, मिलाफ, दिल, बात, बच्चा, भाई, बेटा. मग हे शब्द लक्षात ठेवण्यासाठी सोपं वाक्य आहे, दाम है तो तपास ले मिलाप दिल और बात से ये बच्चा भाई का बेटा है. मग ह्याच्यामध्ये घ्यायचं कसं? दाम है तो तपास ले मिलाफ दिल और बात से ये बच्चा भाई का बेटा है. दाम या शब्दाला तुम्ही दम घ्या, दम है तो तपास ले मिलाफ, दम है तो तपास ले मिलाफ दिल और बात से ये बच्चा भाई का बेटा है. संपलं. आता तिसरं वाक्य बघा, तेलुगू. तेलुगू हे शब्द लक्षात कसे ठेवायचे? हे जे दिलेले शब्द आहेत हे परत परत जिल्हा निवड समिती असो, आयोगाच्या परीक्षा असो का सरळ सेवा विविध परीक्षा असो, त्यामध्ये पुन्हा पुन्हा आलेले आहेत. आता बघा आता तेलुगू, तेलुगूमध्ये पुन्हा पुन्हा आलेले शब्द टांडेल, किडूक मिडूक, तूप, अनारसा, ताळा. बघ हे लक्षात कसं ठेवायचं? टांडेल किडूक मिडूक लावून तुपात अनारसा तळतो. कोण तळतो? तांडेल किडूक मिडूक लावून तुपात अनारसा तळतो. अशा पद्धतीने हे नमुना शब्द तुम्ही जर एक वाक्य बनवून लक्षात ठेवले, या क्लुप्तीनिशी हे वाक्य कायम लक्षात राहतं आणि हे तुमचे फिक्स मार्क देणारे शब्द आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण पुढे वळूया.
<clears throat> आपण आता थोडक्यामध्ये आपल्या परीक्षेची काठिण्य पातळी, कोणत्या वर्षी कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आलेले आहेत, नमुना पाठ या स्वरूपामध्ये आपण आता माहिती पाहिलेली आहे. या पुढची स्टेप पाहूया आपण. मराठी अभ्यासाची रणनीती किंवा तुमची स्ट्रॅटर्जी कशी असावी. आपण नेहमी आपल्या अनुभवातून म्हणत असतो की पोलिसांनी कामावर जाण्याची वेळ फिक्स असते, पण त्यांची येण्याची वेळ काही फिक्स नाही. आपले शेड्यूल कितीही बिझी असले तरी आपल्या शेड्यूलमधून आपण किमान 1 तास तरी मराठीच्या अभ्यासासाठी काढायला हवा. अर्धा तास त्यामध्ये व्याकरणासाठी द्या, अर्धा तास शब्दसंग्रहासाठी द्या. शब्दसंग्रह वाचण्याचा तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर स्वतःच्या आवाजामध्ये आपल्या मोबाईलमध्ये 30-30 मिनिटांचे ॲडिओ फाईल रेकॉर्ड करू शकता. आणि ज्या वेळेस तुम्हाला कामाच्या ठिकाणी किंवा बंदोबस्ताच्या ठिकाणी, नाईट राऊंडच्या ठिकाणी वेळ मिळतो त्यावेळेस हेडफोनच्या सहाय्याने तुम्ही आज ऐकू शकता. ही जी पद्धत आहे रेकॉर्डिंगची ती तुम्ही कायद्याच्या बाबतीत किंवा इंग्रजी शब्दांच्या बाबतीत देखील अंमलात आणू शकता. यामध्ये फक्त तुम्ही लक्षात घ्या, 30-30 मिनिटांचे ॲडिओ बनवा फक्त. काय होतं, जास्त लेंदी ॲडिओ असतील तर ऐकण्यामध्ये कंटाळवाणे वाटतात. चला आता आपण पाहूया <clears throat> हा मराठीचा अभ्यास करताना तुम्हाला संदर्भ साहित्य कुठलं वापरायचं. संदर्भ साहित्यामध्ये चांगले आणि प्रामाणिक आणि प्रमाणित असे दोन्हीही गुण असलेले पुस्तक जे आहे ते आहे नितीन प्रकाशनाचे mo ra valimbe लिखित सुगम मराठी व्याकरण किंवा आता त्यांचेच नवीन आलेले विश्वसनीय मराठी व्याकरण हे पुस्तक. आता जे नवीन आलेलं विश्वसनीय मराठी व्याकरण पुस्तक आहे याबद्दल सांगायचं झाल्यास हे पुस्तक 1984 ते 2025 या दरम्यानच्या आयोगाने विविध परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांचा मागोवा घेऊन तयार केलेले आहे. तसेच यामध्ये जिल्हा निवड समिती, विविध सरळ सेवा यांच्या 2010 ते 2025 दरम्यान झालेल्या विविध परीक्षांतील प्रश्नांचा, शब्दसंग्रहाचा यामध्ये समावेश केलेला आहे. म्हणजेच हे पुस्तक हे परीक्षागामी पुस्तक म्हणून उदयास येत आहे. तर मला हे म्हणायचं, तुम्ही हे पुस्तक बघा, वाचा किंवा ह्याला पुस्तक एकदा उघडून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय क्षमता असतील ते दिसून येतील. अशा पद्धतीने आता आपण जी थोडक्यात माहिती पाहिली त्याचा एक छोटासा रिकॅप घेऊया. आपण सुरुवातीला आपल्या departmental परीक्षेबद्दल प्रस्तावना केली, त्यानंतर आपण अभ्यासक्रमामध्ये 2008 ते 2023 दरम्यान कोणत्या पद्धतीने कसे आणि कोणत्या घटकावर किती खोलीचे प्रश्न विचारले गेले हे थोडक्यामध्ये आढावा घेतला आहे. त्यानंतर आपण आता आपली शिकवण्याची पद्धती काय असेल आणि ती पद्धती आपण अंमलात कशी आणतो याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली, संदर्भ पुस्तकाबद्दल माहिती पाहिली. तर बांधवांनो, आज आपण मराठी विषयाचे महत्त्व, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आणि मराठी विषयाच्या अभ्यासाची अचूक रणनीती कशी असावी हे थोडक्यात पाहिले. या पुढचे लेक्चर हे आपले व्याकरणाचा पाया असलेला पाठ वर्णमाला या घटकापासून सुरुवात करू. आजचे हे लेक्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना जय हिंद.